नमस्कार. आज पौष कृष्ण षष्ठी. आज आपण तुकारामाचा एक अभंग पाहणार आहोत. मुखी विठ्ठलाचे नाम मग कैचा भव भ्रम, चालता बोलता खाता जेविता निद्रा करिता, सुखे असो वा संसारी मग जवळीच हरी, मुक्तीवरील भक्ती जाण अखंड मुखी नारायण. मग देव भक्त झाला तुका तुकी उतरला. नाम म्हणजे भगवंताचे नाम, नाम म्हणजे देव आणि देव म्हणजेच नाम. नाम आणि देव अभिन्न आहे. नाम जीव आणि शिव यांचा दुवा आहे. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. ते सगुण आहे तसंच निर्गुण पण आहे. नाम हे साधकाचे मन आणि भगवंत त्यांना जोडणारा दुवा आहे. नाम श्रद्धापूर्वक घेऊन भगवंताशी एकरूप होता येतं. त्यासाठी नाम श्रद्धेने घ्यावं. नाम वृत्ती सांभाळून घ्यावं. नामासारखे अन्य सत्य नाही अशी दृढ भावना असली पाहिजे. परमात्म्य वस्तूची ओळख या नामात होते. नामात वस्तूच्या सर्व गुणांचा समावेश असतो. नाम म्हणजे नामी आणि नामी म्हणजेच नाम. तुकाराम महाराज म्हणतात, नामरूपी पडली गाठी अवघ्या गोष्टी सरल्या. नाम आणि रूप यांची गाठ लक्षात येता सर्व गोष्टी संपतात. म्हणजे नाम आणि नामी यांच्या स्वरूपाच्या संदर्भात संदेहच राहत नाही. ज्ञानदेवांनी गुरूंना नाम विचारले असता निवृत्तीनाथांनी नामीकडे बोट दाखवले आणि ते गगनाहुनी वाढ व्यापक आहे असं म्हटलं. नामस्मरणात आधी भगवंताचे प्रत्यक्ष यथार्थ निसंशय दर्शन आणि त्या झालेल्या दर्शनातून निर्माण झालेले स्मरण अभिप्रेत आहे. तुकोबांसारख्या थोर संतांना टाळकुट्या म्हणणाऱ्यांनी येथे लक्षात ठेवावे की हे नामस्मरण फक्त जपमाळ हाती घेऊन करायचे नसते, तर स्वतःचे कर्म करीत असताना आपण भगवंताची सेवा करीत आहोत याचे स्मरण, जाणीव ठेवणे आणि कार्यरत असणे याला नामस्मरण खऱ्या अर्थाने म्हटले. तेव्हाच हरिनामाचे चिंतन होते. याला जिथे काम करीत असाल तिथे होणारे काम ही ईश्वर सेवा आहे हे लक्षात असू द्या. प्रामाणिकपणे केलेल्या कामातून उद्भवणाऱ्या अडचणीतून नामाने सुटका होते. नामस्मरणाचे हेच रहस्य तुकोबा सांगतात की नामाचे चिंतन प्रकट पसारा असाल ते करा जेथे तेथे, असं सांगून ते पुढे म्हणतात, सोडवील माझा स्वामी निश्चयेसी. स्वतःचे काम हे भगवंताचे काम, त्याची सेवा समजावी.
तुका म्हणे माझे सर्वही साधन नाम संकीर्तन विठोबाचे. असं स्मरण प्रत्येकाने करावं. कलियुगी उद्धार हरिनामे म्हणत असता नामानेच प्रगती आणि भरभराट होते असंही ते म्हणतात. त्याचबरोबर तुकाराम केवळ वाचिक नाम घेण्याच्या विरुद्ध आहेत. स्वतःचे कर्म सोडून नाम घेणं म्हणजे वाचेचा गोंधळ म्हणायला. नामरूपी नाही मेळ अवघा वाचेचा गोंधळ. नाम आणि रूप यांचा मेळ हवा. सर्वजण नामस्मरण करावे असे निर्धाराने सांगतात. भक्त, देव आणि नाम या त्रिवेणीचा संगम आवश्यकच आहे. तुका म्हणे देवा भक्तांचा संगम तेथे ओघ त्रिवेणीचा. त्रिवेणी म्हणजे भक्त, देव आणि नाम. असं नामस्मरण मूळ परमेश्वराचा आठव देणारे सुलभ आणि सोपं असतं. हे साधन आहे, त्याच्यामुळेच इंद्रिय संयम होतो. स्वतःचे काम करत असताना मुखी विठ्ठलाचे नाम घेणाऱ्याला भवभ्रम राहत नाही. स्वकार्य ही विठ्ठलाची सेवा आहे अशी जाणीव झालेला संसारात आनंदी आणि सुखी असून विठ्ठल त्याच्याजवळ असल्याची अनुभूती त्याला येते. सदा सर्व काळ नाम घेत गेल्याने भक्ती चारी मुक्तीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ ठरते. नामाने विठ्ठलाशी तद्रुपता झाल्याने त्याच्या हातून यथार्थ भक्ती घडते. प्रत्येक कार्य ही भगवंताची सेवा आहे या दृढ भावनेने केले गेले तर भक्तच देव होतो. स्वतः तुकाराम म्हणतात, ह्या नामामुळे, नामभक्तीमुळे ब्रह्माच्या तुलनेला मी उतरलो आहे आणि त्यामुळेच मी भक्त होतो, ते देव झालो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नवल देखिले कृष्णरूप बिंब सावळी स्वयंभू मूर्ती हरीची. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.